देशात आधार कार्डनंतर पॅन कार्डही खूप आवश्यक डॉक्युमेंट आहे. बँकिंग क्षेत्रातील एकही व्यवहार पॅन कार्डशिवाय पूर्ण होऊ शकत नाही. पॅन कार्ड म्हणजेच परमनंट अकाउंट नंबर आता केवळ प्रौढांसाठी नाही तर लहान मुलांसाठीही बनवले जाणार आहे. पूर्वी तुम्ही फक्त मोठ्या माणसांसाठी पॅन कार्ड बनवत होतात, पण आता तुम्ही लहान मुलांसाठी देखील पॅन कार्ड बनवू शकता. आयकर कायद्याच्या कलम 160मध्ये पॅन कार्ड बनवण्यासाठी वयोमर्यादित निर्धारित केलेली नाही. म्हणजेच आता 18 वर्षापेक्षा कमी वयाच्या अल्पवयीन मुलांसाठीही पॅन कार्ड बनवले जाऊ शकते. इन्कम टॅक्स ॲक्ट जो आहे त्याच्यामध्ये 160चा जो कलम आहे त्यामध्ये आता काय केलेलं आहे की पॅन कार्ड बनवण्यासाठी कोणतीही वयोमर्यादा किंवा एज लिमिट दिलेलं नाही. त्यामुळे 18 वर्षापेक्षा कमी जरी तुमच्या मुलाचं वय असेल तरी त्याच्यासाठी तुम्ही पॅन कार्ड हे बनवू शकता. तर आपल्या पाल्याचं आर्थिक भविष्य सुरक्षित करायचं असेल तर पॅन कार्ड असणे आवश्यक आहे. तुम्हाला तुमच्या मुलांना शेअर्स, म्युच्युअल फंड किंवा इतर कोणत्याही गुंतवणुकीत नॉमिनी बनवायचं असेल तर त्यासाठी पॅन कार्ड महत्त्वाचे डॉक्युमेंट आहे. तुम्हाला जेव्हा तुम्ही जे आहे काही म्युच्युअल फंड घेता किंवा शेअर्स घेता त्याच्यामध्ये काय होतं, तुम्हाला नॉमिनी ठेवायचं असतं. तर तुम्हाला ज्यावेळेस मुलाला नॉमिनी ठेवायचं असतं तर त्यावेळेस त्याचं पॅन कार्ड असणं गरजेचं आहे. मग त्या अशा वेळेस हे पॅन कार्ड जो आहे ते तुम्हाला मुलाचं असणं हे खूप महत्त्वाचं आहे. करातूनच सूट मिळवण्यासाठी अनेक जण अल्पवयीन मुलाचे उत्पन्न पालकाच्या उत्पन्नाशी जोडतात. परंतु जर 18पेक्षा कमी वयाच्या मुलांनी नोकरी किंवा व्यवसाय किंवा इतर कोणत्याही व्यावसायिक मार्गाने उत्पन्न मिळवले तर ते करदात्याच्या श्रेणीत येतात. यासाठी पॅन कार्ड असणे आवश्यक आहे. आर्थिक सुरक्षिततेसोबतच शिष्यवृत्ती किंवा सरकारी योजनेचा लाभ घेण्यासाठी देखील पॅन कार्ड आवश्यक आहे. आता आपण पाहतो बऱ्याच वेळा की सध्या सरकार जे आहे, महाराष्ट्र सरकार असेल किंवा केंद्र सरकार असेल, लहान मुलांसाठी असेल किंवा लहान मुलींसाठी असेल, वेगवेगळ्या योजना ज्या त्या ठिकाणी काय करते आणते. लेक लाडकी योजना असेल किंवा अशा असंख्य योजना आहेत ज्या लहान मुलांसाठी असेल, त्याच्यामध्ये स्कॉलरशिप मुलांना दिली जाते किंवा पैसे दिले जातात. मग यावेळेस काय आहे, जिथं पैसा आला तिथं आर्थिक व्यवहार आला आणि ज्यावेळेस आर्थिक व्यवहार येतो तिथं जे आहे ते पॅन कार्ड हे डॉक्युमेंट खूप महत्त्वाचं ठरतं. ते तुमचा मुलगा 18 वर्षापेक्षा कमी जरी असेल तरी त्याला पॅन कार्ड असणं हे खूप महत्त्वाचं सध्या आहे. त्यामुळे हे पॅन कार्ड नेमकं आता कसं काढायचं, हे जे पॅन कार्ड आहे ते तुम्हाला हे पॅन कार्ड जे आहे ते तुम्ही तुमच्या मोबाईलवर देखील जे आहे काही मिनिटातच काढू शकता. तर ते पॅन कार्ड काढण्याची प्रोसेस आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून स्टेप बाय स्टेप पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि जी आहे ती व्यवस्थित स्टेप वाईज सगळ्या डॉक्युमेंट तुमच्यासोबत ठेवा. म्हणजे तुमचं आधार कार्ड असेल, पत्ता असेल, मोबाईल नंबर, ईमेल ॲड्रेस ह्या महत्त्वाच्या गोष्टी तुमच्यासोबत ठेवा, जेणेकरून तुमचं ॲप्लिकेशन हे काही मिनिटातच भरून होईल आणि लवकरात लवकर तुमचं जे आहे ते पॅन कार्ड तुम्हाला मिळून जाईल.
तर ह्या वेबसाईटवर क्लिक केल्यानंतर आता आपण जे आहे ते मोबाईलवरच ह्या गोष्टी करतो आहोत, त्यामुळं हे मोबाईलच्या दृष्टीने तुम्हाला सांगतोय की जेणेकरून तुम्ही मोबाईलवर देखील जे आहे ते तुम्ही या ठिकाणी करू शकता आणि पॅन कार्डला तुमच्या ॲप्लिकेशन करू शकता. तर त्या लिंकवर क्लिक केल्यानंतर साधारणतः तुम्हाला अशा प्रकारचा जो आहे तो इंटरफेस आपल्याला पाहायला मिळतो. तर या ठिकाणी आपण आता ॲप्लिकेशन जे आहे ते भरणार आहोत. तर या ठिकाणी सुरुवातीला आहे ॲप्लिकेशन टाईप. ॲप्लिकेशन टाईपमध्ये तुम्हाला जे आहे ते न्यू पॅन म्हणजेच Indian citizen form number 49A, new PAN card foreign citizen form number 49AA, change or correction in existing PAN data or reprint of PAN card, no changes in existing PAN data. या ठिकाणी तुम्हाला तीन ऑप्शन बघायला मिळतात. तुम्हाला नवीन पॅन कार्ड काढायचं असेल, तुम्ही इंडियन सिटीजन असाल तर तुम्हाला नवीन पॅन कार्ड काढायचं असेल, जर तुम्ही फॉरेन सिटीजन असाल आणि तुम्हाला तुमच्या पॅन कार्डमध्ये काही चेंजेस करायचे असतील तर ते चेंजेस देखील तुम्ही या ठिकाणावरून करू शकता. तर आपल्याला आता आपल्या मुलाचं जे आहे ते नवीन पॅन कार्ड काढायचं आहे, त्यामुळे इथं मी क्लिक करणार आहे new PAN card Indian citizen form number 49A. त्यानंतर आपल्याला कॅटेगरी सिलेक्ट करायची आहे, individual, associate of person, body of individual, trust, limited liability partnership. म्हणजे या ठिकाणी वेगवेगळ्या ज्या आहेत त्या कॅटेगरी तुम्हाला पाहायला मिळतात. आता हे पॅन कार्ड जे आहे ते मला आता इंडिव्हिज्युअलसाठी काढायचं आहे, म्हणजे वैयक्तिकसाठी काढायचं आहे, म्हणून मी आता सिलेक्ट करणार इंडिव्हिज्युअल. त्यानंतर पुढचं आहे ॲप्लिकेशन इन्फॉर्मेशन. त्यामध्ये टायटल, मिस्टर आहे, स्त्री आहे, श्रीमती आहे का कुमारी आहे. तर आता आपण जे आहे ते लहान मुलाचं काढतो आहे, त्यामुळे तिथं कुमारी येणार आहे, जे आहे ते स्त्री येणार आहे. आपल्या मुलाचं काढतोय आपण, त्यामुळे स्त्री येणार आहे. इथे आपण काय टाकायचं, पहिल्यांदा सरनेम टाकायचं आहे. जर सरनेम आहे, जे सरनेम मी आहे ठिकाणी टाकतोय. त्यानंतर जे आहे ते आता आपल्याला फर्स्ट नेम टाकायचं आहे. आता या ठिकाणी मी फर्स्ट नेम टाकलंय. त्यानंतर जे आहे ते इथं आपण फर्स्ट नेम टाकून घेऊया, फर्स्ट नेम. त्यानंतर इथं जे आहे ते मिडल नेम आपण टाकलेलं आहे. त्यानंतर डेट ऑफ बर्थ जे आहे ते आपल्याला इथं टाकायचे आहे. तर आपण आता इथं डेट ऑफ बर्थ जे आहे ते आता आपण इथं या ठिकाणी सिलेक्ट करूया, 2010, त्यानंतर 12 डिसेंबर 2010. त्यानंतर इथं जे आहे तुम्हाला ईमेल ID जो आहे तो कंपल्सरी आहे. आता आपण पाहतो की मोस्ट ऑफ जे आहे तुम्ही लहान मुलाचा देखील ईमेल ID काढू शकता. त्यामुळे काय करायचं आहे की तुमचा जो मुलाचा जो आहे तो आत्ताच जो आहे तुम्ही मेल ID काढून ठेवा. तर आता मी इथं माझ्या मुलाचा आपण तो आहे तो मेल ID काढलेला आहे आणि तो आपण इथं आता या ठिकाणी टाकतो आहे. आता या मेल IDवर तुम्हाला जो आहे तो याचा टोकन नंबर येत असतो, त्यामुळे हा मेल ID इथं टाकणं गरजेचं आहे. आता इथं मेल ID टाकलेला आहे. त्यानंतर इथं जे आहे तुम्हाला मोबाईल नंबर टाकायचा आहे.
आणि इथं टाकायचं by submitting data to us and or using your protected e government TIN website. तर हे जे काही सर्व तुम्हाला इथं हे करायचं आहे. त्यानंतर इथे खाली आहे I am not a robot. तर इथं I am not a robot केल्यानंतर तुम्हाला इथं सबमिट बटनावर आता क्लिक करायचं आहे. सबमिट झाल्यानंतर, सबमिट बटन क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक अशी विंडो येते, your application is submitted and token number जो आहे तुमचा टोकन नंबर दिलेला आहे is successfully generated. It is send to your register email ID. Click on continue with PAN card application below to complete your PAN application. Please note that the token number is valid for 30 days only. Kindly complete your application within this period to avoid cancellation of application. आता काय केलं आपण इथं ॲप्लिकेशन केलेलं आहे, म्हणजे एक टप्पा आपला पूर्ण झालेला आहे. आता हे टोकन तुम्ही लगेच पण करू शकता किंवा ह्या टोकनच्या आधारे तुम्ही नंतर देखील 30 दिवसाच्या आत देखील तुम्ही ॲप्लिकेशन या ठिकाणी करू शकता. पण आता आपण या ठिकाणी लगेचच ॲप्लिकेशन करून की कशा पद्धतीने पॅन कार्डला ॲप्लिकेशन करायचं हे पाहणार आहोत. तर आपल्याला काय करायचं आता कंटिन्यू विथ पॅन ॲप्लिकेशनवर क्लिक करायचं आहे. हे क्लिक केल्यानंतर ही अशी साधारणतः विंडो तुम्हाला त्या ठिकाणी येते. त्यानंतर इथे submit forward application document physically, submitted digital, eKYC आणि ई साईन. तर या ठिकाणी तुम्ही जर पाहणार तर इथे तुम्हाला जे आहे ते तीन प्रकारचे ऑप्शन दिसतात. हे एक ऑप्शन आहे submit digital through eKYC and e sign paperless. त्यानंतर 2 submit scan image through e sign. त्यानंतर 3 फॉरवर्ड ॲप्लिकेशन डॉक्युमेंट फिजिकली. तर हे तिन्ही ऑप्शन तुम्ही कोणताही ऑप्शन या ठिकाणी घेऊ शकता. तर आपण आता बघूया आता पुढचा ऑप्शन आपण. तर आता आपल्याला ऑप्शन सध्या जो आहे तो इथं एकच ऑप्शन आहे, तो म्हणजे फॉरवर्ड ॲप्लिकेशन डॉक्युमेंट फिजिकली. तुम्हाला फिजिकली डॉक्युमेंट जे आहे ते या ठिकाणी तुम्हाला पाठवायचे आहेत. फॉरवर्ड ॲप्लिकेशन डॉक्युमेंट फिजिकली तुम्हाला पाठवायचे आहे. त्यानंतर इथे खाली तुम्ही आल्यानंतर whether physical PAN is require, त्यांनी काय म्हटले बघा, इथे दोन पॉईंट खूप महत्त्वाचे आहे की तुम्हाला फिजिकल पाहिजे का फिजिकल नको आहे. फिजिकल पाहिजे असेल तर तुम्हाला फी ॲप्लिकेबल आहे आणि फिजिकल तुम्हाला पाहिजे नसेल तर नो फी ॲप्लिकेबल. म्हणजे ई पॅन कार्ड तुम्हाला जर पाहिजे असेल तर कोणत्याही प्रकारची फी या ठिकाणी लागणार नाही. पण बऱ्याच टायमिंगला आपल्याला जे आहे ते बऱ्याच ठिकाणी झेरॉक्स द्यावी लागते, त्यामुळे आपल्याकडं ते आहे ते मॅन्युअल असणं कधी पण किंवा जे आहे ते फिजिकल असणं खूप गरजेचं असतं, त्यामुळे आपण फिजिकल येस म्हटलेलं आहे. त्यानंतर इथं पुढे गेल्यानंतर जो आहे तुम्हाला तुमचा आधार कार्ड इथं नंबर टाकायचा आहे. आधार कार्ड नंबर टाकल्यानंतर जो आहे तुम्हाला इथं name as per Aadhaar card तुम्हाला या ठिकाणी टाकायचे. एंटर आधार कार्ड लास्ट फक्त 4 डिजिट तुम्हाला जे आहे ते आधार कार्डचे इथं तुम्हाला टाकायचे आहेत. त्यानंतर आधार कार्डवर जे काही तुमचं नाव आहे त्या आधार कार्डचं नाव तुमचं जे आहे ते इथं येणार आहे.
आधार कार्डचं आपण काय करणार आहोत, नाव टाकून घेणार आहोत. त्यानंतर फुल नेम ऑफ ॲप्लिकंट, तर ॲप्लिकंटचं जे आहे ते पूर्ण नाव ॲटोमॅटिकली तिथं आलेलं आहे. इथे बघा, एक महत्त्वाचा पॉईंट जो असतो तो name that you like printed on PAN card. इथे म्हटलेलं आहे की पॅन कार्डवर तुम्हाला कसं नाव पाहिजे नाही, म्हणजे महेश काळे पाहिजे आहे का महेश रमेश काळे पाहिजे आहे का काळे महेश रमेश पाहिजे आहे, तर हे सगळं तुम्ही ऑप्शन या ठिकाणी सिलेक्ट करू शकता. पण शक्यतो जे आहे ते तुम्ही हेच नाव ठेवा, पूर्ण व्यवस्थित जे आहे सरळ नावच तुम्ही या ठिकाणी प्रिंटेडसाठी द्या, म्हणजे जेणेकरून कन्फ्युजन होत नाही. त्यानंतर पुढे जो पॉईंट आहे ते लिहिले डेट ऑफ बर्थ ऑलरेडी आलेली आहे. त्यानंतर जेंडर ओनली फॉर इंडिव्हिज्युअल, इथे काय करायचं आता आपल्याला मेल घ्यायचं आहे. त्यानंतर खाली यायचं आहे तुमचं. त्यानंतर इथं तुम्ही जे आहे ते have you ever been known by any other name, तर तुम्ही कोणत्या दुसऱ्या नावाने तुम्हाला लोक ओळखतात का हे देखील तुम्हाला इथं टाकायचं आहे. तर इथं आपण नो करणार आहोत. त्यानंतर पुढं काय आहे तर details of parent applicable only for individual applicant. तर पॅरेंटचं जे आहे ते इथे तुम्हाला डिटेल टाकायचे आहेत. Whether mother is a single parent and you wish to apply for PAN by furnishing the name of your mother only. तर या ठिकाणी जे आहे ते तुम्ही जे आहे तुम्हाला वडील नाही आहेत किंवा वडील नाही म्हणण्यापेक्षा सिंगल मदर जे आहे, सिंगल मदर आहात, सिंगल मदर पॅरेंट आहात, तर तुम्ही काय करणार आहात तर तुम्ही तर if yes please fill the mother name in appropriate space provide below, तर ते देखील तुम्ही त्याच्या पद्धतीने ते करू शकता, फक्त सिंगल मदर असतील त्यांच्यासाठी. पण आपण इथं नो केलेलं आहे. त्यानंतर पुढे डिटेल भरायचे आपल्याला father's name. Even married woman should fill in the father's name only, म्हणजे फक्त मॅरिड जे आहे ते जे आहे लेडीज ती देखील या ठिकाणी फादर्स नेम ओनलीचं पॅन कार्ड जे आहे ते घेऊ शकते. तर आपल्याला इथं त्यांचं जे आहे ते फादर नेम आपल्याला या ठिकाणी आता लिहायचं आहे. इथं फादर्स सर नेम येणार आहे. त्यानंतर इथं फादर जे आहे ते फर्स्ट नेम येणार आहे. त्यानंतर इथं फादर्स मिडल नेम जे आहे ते येणार आहे. त्यानंतर इथं जे आहे ते मदर्स नेम आहे, हे जे आहे ते हे ऑप्शनल आहे, तुम्ही मदर नेम टाकू पण शकता किंवा नाही पण टाकू शकता. तर तुम्ही जे आहे ते तुम्हाला जर आवश्यकता असेल तर तुम्ही इथं टाकून घ्या. आपण पुढे जाऊया. Parents name to be printed on the PAN card. मग तुम्ही इथं जे आहे तुम्हाला ऑप्शन दिलेलं आहे की तुम्हाला तुमच्या पॅन कार्डवर वडिलांचं नाव हवं आहे का आईचं नाव आहे. जर तुम्ही सिंगल मदर पॅरेंट असाल तर तुम्ही तिथं आईचं नावसुद्धा प्रिंट करून घेऊ शकता आणि तसं जर नसेल तर तुमच्या वडिलांचं नाव देखील तुम्ही त्या ठिकाणी पॅन कार्डवर प्रिंट करून घेऊ शकता. तर इथं मग नेक्स्ट म्हणायचं आहे.
The source of income please tick as applicant, म्हणजे ॲप्लिकंटचं जे आहे ते सोर्स ऑफ इन्कम काय आहे. आता आपण तर हे 18 वर्षाच्या खालच्या मुलाचं करत आहोत, त्यामुळे आपल्याला इथे येणार आहे नो इन्कम. त्यानंतर ॲड्रेस फॉर कम्युनिकेशन, तर प्लीज टिक ॲज ॲप्लिकेबल. या ठिकाणी आपल्याला रेसिडेन्स ॲप्लिकेशन करायचं आहे, कारण का त्या लहान मुलाचं काय ऑफिस वगैरे काय नसणार आहे, त्यामुळं रेसिडेंट ॲड्रेस आहे. तर या ठिकाणी तुम्हाला जो आहे तो ॲड्रेस या ठिकाणी फिल करायचा आहे. तर ॲड्रेस आपण फिल करून घेऊया. सर्वे नंबर 10, त्यानंतर श्री बंगलो, श्री बंगलो, सदाशिव पेठ, सदाशिव पेठ, पुणे. नंतर इथं पिनकोड टाकायचा आहे. तर पिनकोड नाही टाकायचा, पुढं कंट्री टाकायची पहिल्यांदा. त्यानंतर इथं आता कंट्री टाकलेली आहे इंडिया. त्यानंतर स्टेट टाकायचं आहे, स्टेट टाकले महाराष्ट्र. याच्याकडे पिनकोड टाकून घ्यायचा आहे, पिनकोड टाकलेला आहे. त्यानंतर ऑफिस ॲड्रेस जो आहे तो आपल्याला टाकायचा नाही, कारण का लहान मुलाचं काय ऑफिस नसणार आहे, त्यामुळे ऑफिस ॲड्रेस टाकायचा नाही आहे. तर पुढे गेल्यानंतर telephone number and email ID detail, select country घ्यायचं आहे तुम्हाला, इंडिया आहे कंट्री, कंट्री कोड आहे तो इंडियाचा घ्यायचा आहे. त्यानंतर तुमचा ऑलरेडी इथं मोबाईल नंबर तुम्ही जो टाकलेला होता तिथं तो ऑलरेडी तुमचा इथं जे आहे ते मोबाईल नंबर या ठिकाणी आलेला आहे. त्यानंतर अपॉइंटिंग टू रिप्रेझेंटेड ॲक्सेसेस जे आहे ते नो म्हणायचं आहे इथं. त्यामुळे नेक्स्ट म्हणू शकता तुम्ही या ठिकाणी. इथं जो तुमचा जे आहे ते हे कोड वगैरे जी माहिती जी आहे ती तुम्ही भरायची आहे, तिथे इंडियन सिटीजन टाकायचं आहे. त्यानंतर जे आहे ते इथं पुन्हा एकदा महाराष्ट्र घ्यायचं आहे. महाराष्ट्र घेतल्यानंतर सिटी जी आहे ती सिटी घ्यायची आहे पुणे. पुणे घेतल्यानंतर इथं which code तुम्हाला इथं घ्यायचा आहे. तर इथं जे आहे ते तुम्ही कोड कोणता जो आहे तो इथं तुम्ही घेऊ शकता, वॉर्ड नंबर वगैरे जे काय आहे ते कोड तुम्ही घेतल्यानंतर तो कोड इथं येतो ॲटोमॅटिकली. आणि ते कोड आल्यानंतर तुम्हाला काय करायचं इथं नेक्स्ट म्हणायचं आहे. नेक्स्ट म्हटल्यानंतर जे आहे ते तुम्हाला प्रूफ ऑफ आयडेंटिटी प्रूफ द्यायचं आहे. तर इथं आपल्याला आधार कार्ड असणार आहे आपल्याकडं, तर आपण आधार कार्ड देणार आहे, लहान मुलाचं आधार कार्ड असणार आहे मोस्टली, त्यामुळे इथं आपण आधार कार्डच त्याचं देणार आहोत.
त्या ठिकाणी आपण पाहिलं की अशा प्रकारे तुम्ही हे डॉक्युमेंट इथं जे आहे ते प्रूफ ऑफ आयडेंटिटी प्रूफ दिलेलं आहे. तर प्रूफ ऑफ ॲड्रेस प्रूफ काय आहे ते आपण या ठिकाणी द्यायचं आहे. या ठिकाणी बघा बरेचसे असे तुम्हाला या ठिकाणी ऑप्शन मिळतील. तर आधार कार्ड आपण ऑप्शन घेतलेला आहे. तर proof of date of birth जे आहे ते सध्या जे आहे ते काय घ्यायचं आहे, तर बर्थ सर्टिफिकेट आपण घेऊ शकतो किंवा बर्थ सर्टिफिकेटवर आपले डेट असतील लहान मुलाची तेव्हा आपण तर बर्थ सर्टिफिकेट घेऊया. त्यामुळे डिक्लेरेशन करताना जे आहे ते इथं नाव जे आहे त्याचं लिहायचं आहे, रिप्रेझेंट एस त्यामुळे प्लेस लिहायचं आहे इथं. त्यानंतर जे आहे ते इथं डेट तुमची येते, आज तुम्ही डेट करताय, ठीक आहे. तर अशा पद्धतीने जे आहे ते जेव्हा तुम्ही जो आहे तो या सबमिट बटनवर क्लिक कराल, हे सबमिट बटनवर क्लिक केलं, हे शेवट स्टेप आहे. इथं जे आहे ते तुम्ही सबमिट केल्यानंतर जे आहे ते तुम्हाला त्यांनी डॉक्युमेंट तुम्हाला जे आहे त्या जे पुढे येईल इन्फॉर्मेशन त्या ठिकाणी तुम्हाला डॉक्युमेंट ती पाठवायची आहे. जो काही ॲड्रेस येईल त्या ठिकाणी तुम्हाला डॉक्युमेंटची झेरॉक्स पाठवायची आहे. आणि पुढच्या 15 दिवसात जे आहे ते तुम्हाला या ठिकाणी तुमचं पॅन कार्ड हे घरपोच मिळून जाईल. तर अशा पद्धतीने आपण पाहिलं की कशा पद्धतीने पॅन कार्ड साठी ॲप्लिकेशन केलं जातं. हे तुम्ही तुमच्या मोबाईलवर करू शकता, PCवर करू शकता, कुठेही करू शकता. त्यामुळं जे आहे तुम्ही लवकरात लवकर जे आहे ते लहान मुलाचं तुम्ही पॅन कार्ड काढून घेऊन ते फायद्याचं जे आहे ते आहे. त्यामुळं असेच नवीन नवीन व्हिडिओ जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला दाबायला विसरू नका.